सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी आली आहे. स्वामींच्या कृपेने या ताईंच्या जीवनात जे दुःख होते ते कशा प्रकारे दूर झाले, स्वामी यांच्याकडे प्रत्यक्षात आले आणि स्वामींनी या ताईंना कसे सावरले या अनुभवातून आपल्याला बघणार आहे. जे म्हणतात ना की स्वामी नाही, त्यांनी हा अनुभव अवश्य बघावा, कारण स्वामी प्रत्यक्षात आपल्या भक्तासाठी येतात म्हणजे येतात. चला तर मग खूप सुंदर अनुभव आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. चला तर मग ताईच्याच आवाजामध्ये आपण हा अनुभव ऐकूया.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
मी 2012 पासून स्वामी सेवेत आहे.
हा हा.
आणि आता मला 21 म्हणजे 22 डिसेंबर 2021 मध्ये स्वामी माझ्या घरी आले स्वप्नात.
स्वामी स्वप्नात. हा हा.
आणि माझ्या बेडवर बसून माझ्याशी बोलले.
मग
आणि तेव्हापासून 3 वर्ष झाले बघा.
त्या अगोदर तुम्ही सेवेतच नव्हता का?
नाही होती सेवेत, पण म्हणजे सारखं असं म्हणजे मन असं चेल बिचेल होत होतं, करावं का नको, करावं का नको, म्हणजे लई परीक्षा घ्यायचे स्वामी माझी.
हो. हा हा हा.
म्हणजे माझे मिस्टर लई खूप दारू प्यायला लागलेले आणि ते व्यवस्थित झाले.
हम्म.
नंतर माझ्या मुलाला फिट येत होती.
हा हा.
मी गुरुचरित्राची 7 पारायण केली अशीच माझ्या मनानच.
हा हा.
परत सारामृतची 108 पारायण केली. म्हणजे सगळं असं बदल लई झाला स्वामी.
हा, ते पारायण केल्यानंतर.
हा, छान वाटलं असं.
हम्म हम्म.
स्वामी जी माझी इच्छा असेल ना ती पूर्ण करते. म्हणजे आता मला काय वाटलं की बाबा एखादी गोष्ट काही कमी पडली, स्वामी हे संपलंय असं माझ्या मनात वाटलं, म्हणजे मी बोलली पण नाही तर ती मला संध्याकाळपर्यंत भेटते.
हम्म हम्म हम्म. की लगेच होत. म्हणजे स्वामींची किती कृपा झाली ताई तुमची.
हो. आणि माझी ना 7 पारायण चालू होती.
हम्म.
मी प्रत्येक महिन्यात एक एक पारायण करत होती.
गुरुजी.
पण मला दुसऱ्याच्या घरची चहा जरी पिलं ना तर घरी उंबऱ्यात आत आली की माझी उलट्या व्हायच्या.
हम्म, हम्म. अरे बापरे.
म्हणजे मला ती 7 महिने कुणाच्या घरचं पाणी सुद्धा मला पचलं नाही ताई.
अरे बापरे.
एवढा मला त्रास झाला.
हो ना.
मग मी कुणाच्या घरचं काही म्हणजे खाल्लंच नाही ना, आता अजून सुद्धा मी काही खातच नाही बघा. मला लई त्रास होतोय त्याचा.
हो, खाल्लं की मला पण होतो ताई, खाल्लं की त्रास होतो खूप.
डोकं तर लई दुखते. आमच्या नंदा म्हणते त्या, तुझा स्वभाव लई वेगळा आहे, तू सगळं दुसऱ्यांसाठी करतीस, स्वार्थ कधी तुझा तू बघत नाहीस.
हम्म. हो ना. हो. हो ना. मग
म्हणजे तू कधी दुसऱ्याचं वाईट पण मी कधी चिंतत नाही, नंदा ही आहेत म्हणून हा असू दे, त्यांचं बी चांगलं होऊ दे. आणि असू दे, त्यांना काही अडचण असली तरी त्या मला विचारते काय करू ग म्हणून.
हो.
तर मी असं करा, होतंय व्यवस्थित.
हं.
आणि ते होतंयच बघा.
हो ना. तुमच्या मुलाचं झालं का मग ताई ते फिट व्यवस्थित?
हा
फिट व्यवस्थित झाला का मुलाचा?
हो हो झालं की.
बापरे! किती कृपा करत.
हो, फिट फिट पण थांबली, सगळं व्यवस्थित झालं बघा.
हो.
आणि काहीतरी माझ्या ना लहान मोठा मुलगा आहे ना, त्याच्या काहीतरी त्याच्या अंगावर होतं.
अ,
म्हणजे काय झालं पहिल्यांदा ना, माझ्या छातीवर काहीतरी बसलेलो आणि म्हणजे वाईट शक्ती होती.
हं. बापरे! अरे बाप
आणि ती बोलत होती मला की तुला मी घालवून टाकणार आहे, तुला मी ठेवत नाही, तू मला घालवायला लागली आहेस म्हणून.
बाप अरे बापरे!
मग मी म्हटलं माझा स्वामी आहे ती माझा ज्योतिबा आहे, आमचा पण स्वामी ज्योतिबा आहे.
अ, हां, हां.
एवढं म्हटल्यानंतर ना ती वाईट शक्ती माझ्या छातीवरून उठून गेली.
हां, हां. घरीच का?
आणि ती घरीच की ती उठून गेली.
बाप
आणि नंतर ना गणपती ज्या दिवशी गेलं ना, आनंद चतुर्थी दिवशी, त्या दिवशी ती माझ्या काहीतरी मुलाच्या अंगावरनं निघून गेलं बघा.
हां, हां. हो, हो.
काळं होतं, मला दिसलं पण मोठ्या मुलाच्या.
बापरे! हां, हां.
तो सारखा चिडचिडपणा करत होता. मग तेव्हापासून तो पण व्यवस्थित झाला.
हं, हं, हं.
BCA ला आहे.
हं, हं.
म्हणजे एकदम छान केलं सगळं स्वामींनी माझं. मला लई दिवस झालं वाटत होतं की सांगावं का सांगावं का, पण कसं सांगू म्हणायची मी, कोण तर म्हणजे परत आणि वाटायचं की कोण म्हणजे असं विश्वास, असं माणसं म्हणतात ना, निर्गुण रूपात तुम्ही स्वामींची सेवा करा, पण तसं नाही, स्वामी आहेत
हं, हं, हं. हो, हो. अंतःकरणावरती असे अनुभव येतात. हो, हो आहेत स्वामी. फक्त तेवढं तळमळीने केलं पाहिजे.
करायला लागते. हा, पण विश्वासच फक्त ढळून द्यायचं नाही की माझं कसं होईल म्हणून.
हो.
माझे स्वामी आहेत ना, ते बघतात असं म्हणायचं ना, आपल्या हृदयातच देव आहे.
हो ना. हो ना. हृदयातच आहे स्वामी, आपल्यापाशीच आहे, कुठे लांब नाही.
नाही आहेत, फक्त आपण काय चांगलं वाईट करतोय ते पहिल्यांदा आपल्या डोळ्यांना आपण पाहतोय ना.
तेच ना, तेच ना. आणि तर मनात लगेच क्लिक होतं की आपण वाईट करतोय म्हणून.
हा, मग ती माणसं विश्वास ठेवत नाहीत. हा, आपण वाईट काय तर करायचंच नाही, पण दुसरे जर एखादं वाईट करत असलं तरी पण आपल्याला वाटतंय ना की बाबांनो हे चुकीचं करतंय, तर आपलं मन लगेच म्हणते हा हे चुकीचं करतंय.
हो ना. हो ना, हो ना.
मग एखाद्याला पटतंय, एखाद्याला नाही पटत आहे.
हो ना, हो ना. मग आता तुम्ही किती वर्षापासून सेवेत आहे ताई?
2012 पासून आहे बघा सेवेत. माझं घर बीर झालं स्वामींच्या कृपेनं. मी 16 सोमवार केलं, सगळं करते मी, कुठल्या देवाचं ठेवत नाही.
हां, हां, हां. हो.
मला जी मनात आलं ना, मी कुणाला विचारत नाही, कधी पण चालू करते.
हो ना, हो ना. तेच ना, छान. मग आता काय अनुभव आला?
हा, काय नाही बघा, मला ती तुळशीचं पान वगैरे असं देवपूजा केली की त्यात ह्याच्यात पडलेलं देवपूजेच्या पाण्यात.
आता काय?
मी देवपूजेचा म्हणजे नैवेद्य दाखवायची, त्याच्यावर मी तुळशीचं पान कधी ठेवत नव्हती, मला माहितच नव्हतं.
हां, हां, हां.
असं झालं.
कधी? आज का?
आज नाही, तरी पण झालं असेल बघा गेल्या वर्षी जुलै महिन्यात.
हं. म्हणजे आपोआप तुळशीचं पान आलं का?
हा, आपोआपच पडलेलं.
बाप
सकाळी मी 8 वाजता देव म्हणजे 8 वाजता तुळशीला पाणी घातलेलं आणि 9:30 वाजता माझी आरती वगैरे झाली, देवपूजा झाल्यानंतर बघत्या तर तुळशीचं पान पडलेलं.
हं, हं. अरे बाप!
मला लई अनुभव येतात ताई.
हं,
माझ्या मनात जरी काय कुठली एखादी रुखरुख असली ना, कोण एखादा आमच्या पाहुण्यात जरी वारलेलं असलं नाही तरी ती मला आधी स्वप्नात आदल्या दिवशी दाखवते तिथं ती वारले म्हणून.
हं, हं. हो.
मला दुसऱ्या दिवशी मी सकाळी मी ह्यांना म्हणत्या, हो त्यांना लय झाले काय कोणास आता ह्यांना कसं म्हणायचं की ती वारलेत म्हणून, तर ती मला दाखवते ती आधी.
बापरे! किती प्रचिती भयानक स्वामींची.
एखाद्या घरात जर काही असली निगेटिव्हिटी जर मी त्यांच्यातनं चहा वगैरे पिऊन आली ना 5-7 दिवस ताई मला पुन्हा पाणी सुद्धा पचत नाही, एवढं माझ्या पोटात असं कळ करत्या.
बापरे!
आणि मग ती मला स्वप्नात दाखवते ती पौर्णिमेचं की तू त्या घरातलं खाल्लंस तिथं आहे ती म्हणून.
हं. बापरे!
एवढा अनुभव आहे.
किती भयानक ना.
हो.
हं. किती म्हणजे तुम्ही करता म्हणून ताई ते.
होच की मला सगळे आमच्या नंदा तशाच म्हणतात तू एवढे स्वामी सेवेत आहेस म्हणून तर माझा भाऊ व्यवस्थित झाला, सगळं आमचं सगळं व्यवस्थित झालं.
हं.
नाही तर
त्यांना काय झालं होतं? त्यांना काय झालं होतं?
ह्यांनी पित होतो, ह्यांनी दारू पित होतो.
हो का?
आता 2-3 वर्ष झालं बघा स्वामी आल्यापासून ह्यांनी व्यवस्थित झाले, पित नाहीत काय नाही, एकदम छान.
हं, हं, हं. तुम्ही दारू सोडण्यासाठी काय काय सेवा केली मग?
काय काय सेवा केली ती कोयना नगरला नाना महाराज आहेत ना त्यांच्याकडे नेऊन तिथलं मी तीर्थ पण पिली, मी पण पिली, ह्यांना पण दिले.
हं, हं.
आता सध्या मी असं म्हणजे ध्यानस्थ बसली ना तर ती नाना महाराज माझ्या शेजारी बसलेले दिसतेत मला,
हो.
म्हणजे त्यांनी पण आहेत माझ्या पाठीवर. आणि स्वामी तर प्रत्यक्षात येऊन माझ्याशी बोललं, हात दिला, ए बाळा उठकी उठकी म्हटलं तू लई चांगली आहेस.
हं.
म्हटलं मी काय करू, मला लई कंटाळा आलता, हे मी पित होतो. म्हणलं मी म्हटलं मी आता स्वामी म्हण सगळं सोडणार, मी आत्महत्या करणार
स्वामींना तुम्ही असे बोलले का?
असंच म्हटलेलं. मी चिठ्ठी लिहून ठेवलेली, मला काय आता सण होत नाही म्हणून. त्यामुळे स्वामींनी येऊन मला दर्शन देऊन सांगितलं की मी तुझ्या पाठीशी आहे, माझ्याशी बोललं, हात माझ्या हातात धरलाय.
बापरे! म्हणजे तुम्ही अगोदर चिठ्ठी लिहिली मग रात्री स्वप्न पडलं का?
हा 2 दिवसानं.
बापरे!
म्हणजे म्हणजे स्वामींनी माझ्या असं हात हातात देऊन का नाही डोक्यावर माझ्या हात ठेवलाय. सारामृतच्या पारायणमध्ये कसं लिहिलंय ना, स्वामी हातात हात धरते ती, तसं सेम केलंय, तसं झालंय सगळं माझ्या बाबतीत.
हो, हो. हं, हं. मग तुम्हाला उठवलं, घाबरू नको मी आहे तुझ्या
हा, मी हाय आणि बोललेत ना माझ्याशी.
हं, हं, हं.
75 वर्षाच आहेत बघा, फक्त लंगोट आहे त्यांच्या अंगावर, पांढरं शुभ्र दात आहे ती, निळं डोळा आहे ती, थोडी थोडी दाढी आहे,
बापरे! माझ्या अंगावरती काटा येतोय ताई. <chuckles>
सेम सेम तसंच आहे ती, फोटो जसं आहे तसं 75 वर्षाच आहेत बघा.
हो ना.
आणि आमच्या रूम मध्ये ना सगळा पूर्ण लखलखीत प्रकाश पडलेला, म्हणजे आपण सूर्यप्रकाश कसा पडतो ना तो एकदम 200चा बल्ब लावल्या बघा.
हो ना? हो, हो.
पहाटे 4 वाजून 5 मिनिटं झालेली.
कशामध्ये?
घरात स्वामी बसलेले त्या खोलीत,
बापरे!
बेडवर बसलेलं, मी खाली झोपलेली, तर मला हात देऊन उठवलं तिथं
अरे बापरे!
त्या रूम मध्ये.
आणि मग तुम्ही उठून बसल्या मग ते तुम्हाला
उठून बसली, मला उठवलं तर बाळा उठ बाळा उठ म्हणून.
हां.
मग मला हात दिला आणि उठवले, मांडी घालून बसले, बाळा तुझी काय चूक नाही, तू लई चांगली आहेस, एवढं करतेस, एवढं कर अजून म्हणते ती.
हां, हां.
मग काय कर म्हटलं म्हणून. आणि मी 108 सारामृतची पारायण पण चालू केली.
अरे
म्हणजे मी सेवा सोडणार नाही, काय तुम्ही माझं करता करविता सगळं तुम्हीच आहेसा म्हणते मी.
अरे हो ना, हो ना, हो ना. किती छान ताई, म्हणजे माझ्या अंगावरती शहारे आले बघा.
हा म्हणजे सगळी म्हणतात ना स्वामी आहेत का, स्वामी आहेत का, म्हणून सगळ्यांना सांगायचं स्वामी आहेत, फक्त तुम्ही तुमचं दुःख तुम्ही भोगा, त्यात फक्त नाव घ्या, कमी करा.
आहेत स्वामी. हो, ते आपले भोग आहे ते भोगावंच.
हा भोग तुमचं कमी करा स्वतःच तुम्ही.
हो ना, तेवढी सेवा केली पाहिजे अंतःकरणापासून. तेवढं.
हो, नुसतं नाव घेतलं तरी पण चालतंय आणि लोकांचं वाईट चिंतायचं नाही.
हो ना, हो ना. खरंच ना.
त्याचं काय झालं तर त्याचं चांगलं झालं, माझं असं झालं नाही, असं ते त्याचं आज झालं ना, त्याचं काहीतरी प्रारब्ध चांगलं असलेली आपलं पण होईल, आज नाही उद्या होईल.
हो. उद्या होईल. स्वामी आहेत, स्वामी करतील असा विश्वास जर असेल ना, तर खरंच शक्य होती.
तर सगळं होतंय. हो हो, कधीच माझ्या डोक्यात निगेटिव्ह कधी विचार आले नाही, फक्त त्याच वेळेस तेवढं आलतं, म्हणजे मला कंटाळा आलता की आता कशाला जगायचं असं वाटत होतं मला.
हं, हं. मुलं मुलं किती मोठी होती ताई तुमची तेव्हा?
स्वामी मुलं मोठी होती की तरी पण मुलगा बघा 11वीला होता.
अरे बापरे! मस्त मोठा होता.
होय, 11वीला होता.
हं. पण ते
आई सगळं छान आहे बघा. मी सोमवार करत नव्हती, पण माझ्या पिंडसारखी स्वप्नात यायला लागली.
हं.
नंतर मग मी 16 सोमवार धरले.
हं, हं.
मग तेव्हापासून 3 वर्ष झालं माझं, आता डिसेंबरमध्ये 3 वर्ष होते बघा.
हं, हं.
मी सोमवारच तसंच केलं, बिन मीठ बीट काय खात नाही, फक्त फळं तेवढी खाती.
हं, हं.
आणि पशुप्रती व्रत असतं ना, तसं मी सोमवार पकडले ती.
हो, हो.
आता 3 वर्ष मी करणार म्हटलं, गुरुचरित्रमध्ये लिहिले ना 3 वर्ष करा म्हणून, म्हणून म्हटलं आता 3 वर्ष पूर्ण करूया.
हं. हो, हो. हो.
अजून काय अनुभव जर दिले तर नंतर फोन करीन तुम्हाला. हा.
हो, हो. चालेल. खूप छान अनुभव आहे ताई तुमचे खरंच. असं ऐकल्यानंतर मग कळतं की खरंच आहे मग स्वामी.
हो आहेत.
हो ना, हो ना.
मला लय लय अजून लय अनुभव येते तितकी, मला प्रत्येक क्षणाला मला आठवण होती. कोण माझ्या नातेवाईकात कोण आजारी जरी असलं ना तर मला लगेच तिची आठवण येते की ती संकटात आहे म्हणून.
हो ना, मग स्वामी तुम्हाला अगोदर संकेत देतात. हीच स्वामींची कृपा.
हो हो, यातच आहे ती. त्यामुळे
हो ना. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी तासगाव तालुक्यातून बोलते, सांगली जिल्ह्यातले.
ओके. बरं, बरं. करते तुमचा अनुभव शेअर हां. खूप छान आहे.
हा हा, बर.
हो. श्री स्वामी.
काय म्हणजे दुसरी कोणतर घडतील म्हणून सांगायचं हो.
हं. हो, चालेल. हो, हो. हो ना, आपल्यापासून कोणी सेवेकरी घडला तर छानच आहे ना.
हा हा, ठेवा. ओके.
हो ना, हो.
हा, ठेव मग.
चालेल. हो, हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर हा अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.